पूजा. आमचा हा
आजच्या आमच्या बड्डे गर्ल आहेत निकिता मॅडम. हो, आज निकिता मॅडम यांचा बड्डे आहे. त्यासाठी परत एकदा आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. आता या ठिकाणी आहेत लकी भाऊ आणि सूरज भाऊ. एकाचं लग्न झाले तर एकाचं लग्न झालं नाही, त्यामुळे ह्यांच्या त्यावरही गप्पा चालू आहेत, कारण की खूप टायमानंतर ही दोघं भेटलेली आहेत.
हा बा दादा दादा. काय? ही आहे आमची चुनाभट्टीची डॉल पूजा. ही आहे आमची अन्वी. हा आहे आमचा अमोल.
आम्हाला बाहेर खूप वेळ लागणार होता म्हणून लहान पोरांसाठी फ्रेंच फ्राईज ऑर्डर केलं होतं. तर इथे लहान पोरं कमी आणि आमची दोन लहान पोरंच इथे खात होती. म्हणजे हे आहेत राम भाऊ आणि ही आहे पूजा. बड्डे गर्ल तुम्ही लास्ट टाईम बघितलं असेल आमच्या व्हिडिओमध्ये, जिचा आम्ही बड्डे साजरा केला होता. ही दोघंच त्यावर तुटून पडले होते आणि छोट्या पोरांना देत होते तरीही ते आपलंही पोट भरत होते थोडं थोडं करत.
खातो हे बघ, हे बघ. पकड.
ये बटर गार्लिक नान, एक गार्लिक नान.
आमचा हा पुण्याचा मित्र एकदम सूरज तोटे भरपूर वर्षांत आमच्या मीटिंगमध्ये आलेला आहे पार्टीला आणि हावरासारखं खात आहे. बघा जरा. आमची चिल्लर पिल्लर गँग आलेली आहे.
आम्ही बाहेर असताना स्टार्टरची ऑर्डर दिली होती, त्यामुळे ह्या ठिकाणी पनीर हे पहिली डिश या ठिकाणी आली होती.
तिकडे बघा बर्थडे गर्लचं
सगळ्यांची आवडतं पनीर, तर सगळे या ठिकाणी पनीरचा आनंद घेत आहेत, कारण की उशीर झाला होता तर सगळ्यांनाच भूक लागते.
बाबू ऐक.
काय बोलतो, ऐकलं का?
ऐकतोय तो, ऐकून नाही.
येते ना.
सगळीच कसं येऊन चालेल, सगळे येऊन चालेल.
रामभाऊ.
सगळ्यांमध्ये तूच जात नाही ना, पण सगळी जातात.
पूजाच्या बड्डेला तुम्ही हे हॉटेल बघितलंच असेल. हे आज सर्वांचं फेवरेट, जसं मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं, अपूर्वा हॉटेल. आणि आम्ही इथेच येतो, म्हणजे हे सगळेजण ह्या ठिकाणीच येतात, कारण सगळ्यांचं आवडतं ठिकाण आहे. तर ह्यावेळी आम्ही त्याच ठिकाणी आलो होतो, अपूर्वा हॉटेलमध्ये. तर ह्या ठिकाणी आमचे तरीही भरपूर जणं कमी आहे, कोणाला काही कारणामुळे येता आलं नाही, त्यामुळे आम्ही आज यावेळी खूप कमी आहोत. चिल्लर पिल्लरही आमचे काही कमी आहेत ह्या ठिकाणी, पण तरी खूप छान वाटते. सगळे परत एकदा एकत्र आलेले आहेत, थोड्या गप्पा गोष्टी करत चालू आहेत. सर्वांनी छान असा स्टार्टरचा आनंद घेतल्यानंतर आता सगळेजण मेन कोर्सची वाट बघत आहेत. सर्वांना भूक लागलेली आहे, तर आता आम्ही इथे जेवण वगैरे घेतो आणि नंतर तुम्हाला भेटायला येतो, कारण की गौरांश आहे त्यामुळे एवढं आम्हाला व्हिडिओ काढता येत नाही आहे. तरी पण आम्ही हा व्हिडिओ शूट केलेला आहे तुमच्यासाठी खास.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ ना, हत्ती, टायगर.
या ठिकाणी आम्हाला अचानक सरप्राईज भेटलेला आहे. प्रिया आलेली आहे. तुम्ही हिला बघितलं नसणार, कारण की हिचं नुकतंच लग्न झालं असल्यामुळे ही थोडी लांब राहते आता, पण ह्यावेळी ती जवळपास होती, तर ही खास करून भेटायला आली होती आम्हाला.
माझा नाही तिचा.
हे तिचे मिस्टर आहेत, ती सर्वांना ओळख करून देते.
हॅपी बर्थडेचा गिफ्ट आहे. हॅपी बर्थडेचा गिफ्ट दिलेला आहे. आता केक कापू.
चला आता सर्वजण मिळून इथे आम्ही केक कटिंग करून घेत आहोत. म्हणजे आमची बर्थडे गर्ल इथे केक कटिंग करत आहे. गौरांशला झोप येत होती आणि त्यामुळे त्याचा पप्पा त्याला घेऊन बाहेर होता, त्यामुळे इथे ती दोघं नाहीत. मित्र भेटले ना, मित्र मैत्रीण असे एकत्र आले का ही सर्व मस्ती असते. तर आजचाही दिवस खूप छान गेला, खूप मस्त वाटलं सगळ्यांना, पण आम्ही काहींना इथे मिसही करत आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. परत भेटूया आपण, तोपर्यंत बाय बाय.